बघा, एका परीक्षेत साठ टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले व पंचेचाळीस टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. तसेच पस्तीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. जर सोळाशे विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले असतील तर परीक्षेस एकूण किती विद्यार्थी बसले होते? हा समजत नसलेला प्रश्न समजेल अशा भाषेत समजवून द्या सर. ओके, लक्ष द्या मित्रांनो, बारीक लक्ष द्या. गणित मांडलं म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. गणित म्हणते साठ टक्के विद्यार्थी. मित्रांनो काळजीपूर्वक लक्ष द्या, साठ टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले. ओके, पुढं गणित म्हणते पंचेचाळीस टक्के विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. मग ही उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या एकशे पाच टक्के. लक्ष द्या, इथं गणित आपलं आटपलं नाही. पुढं गणित म्हणते पस्तीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. किती? पस्तीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. मग दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी किती हो? म्हणून शंभर टक्के लेकरांनो लक्ष द्या, शंभर टक्क्यातून दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची ही टक्केवारी अर्थात पस्तीस टक्के वजा करा, उत्तर पासष्ट टक्के. हे पासष्ट टक्के म्हणजे काय हो सर? लेकरांनो पासष्ट टक्के म्हणजे दोन्ही विषयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी. ओके, आता दोन्ही विषयात उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी तर एकशे पाच टक्के आहे. इथं पासष्ट टक्के आली कशी? मित्रांनो लक्ष द्या. आता आपल्याला खरे खुरे किती टक्के पास झाले, किती टक्के नापास झाले हा शुद्ध आणि पवित्र आकडा मिळणार आहे. या एकशे पाच टक्क्यातून लक्ष द्या, या एकशे पाच टक्क्यामध्ये साठ टक्के विद्यार्थी असे आहेत जे इंग्रजीत उत्तीर्ण झाले. या एकशे पाच टक्क्यामध्ये पंचेचाळीस टक्के विद्यार्थी असे आहेत जे गणितात उत्तीर्ण झाले. यांची ही टक्केवारी इथं मांडा. मांडली सर एकशे पाच टक्के. पुढं गणित म्हणते पस्तीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले, होऊ द्या. मग ही वजाबाकी केल्यानंतर मिळालेलं उत्तर पासष्ट टक्के. याचा अर्थ असा पासष्ट टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. ओके, लक्ष द्या. एखादा विद्यार्थी इंग्रजीत पास झाला, गणितात नापास झाला, गणितात पास झाला, इंग्रजीत नापास झाला. पण असे काही विद्यार्थी असतात की जे दोन्ही विषयात पास होतात. ओके, मग दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे पासष्ट टक्के. एकूण टक्केवारी एकशे पहा एकशे पाच टक्के. या एकशे पाच टक्क्यातून ही पासष्ट टक्के उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी वजा करा. हे सुद्धा उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारीच आहे, ही सुद्धा उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारीच आहे. या टक्केवारीत साठ टक्के विद्यार्थी इंग्रजीत, पंचेचाळीस टक्के विद्यार्थी गणितात अशा पद्धतीनं पास झाले. ओके, इथं पुढं गणित म्हणते पस्तीस टक्के विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेत, म्हणजेच पासष्ट टक्के विद्यार्थी असे आहेत जे दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेत. म्हणून या टक्केवारीतून ही पासष्ट टक्के उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी वजा केली म्हणजे आपल्याला खराखुरा शुद्ध आणि पवित्र पास झालेल्या विद्यार्थ्यांचा आकडा मिळेल, अर्थात टक्केवारी मिळेल. ही वजाबाकी चाळीस टक्के. मित्रांनो, गणित संपलं. याचा अर्थ चाळीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. लक्ष द्या. आणि हे चाळीस टक्के दोन्ही विषयात उत्तीर्ण झालेले विद्यार्थी म्हणजेच हे सोळाशे विद्यार्थी. लक्षात आलं तुमच्या? मग प्रश्न काय विचारला, परीक्षेस एकूण किती विद्यार्थी बसले होते सर? लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नसते. हा वाघ सरांचा सुविचार पक्का पाठ करून ठेवा. ओके. गोंधळल्या मनापुढं ब्रह्मदेव जरी येऊन बसला आणि विवेक सांगा लागला तर समजत नाही. बरोबर आहे. आपली सदसद विवेक बुद्धी स्थिर ठेवा. लक्ष दिल्याशिवाय लक्षात काहीही येत नाही. म्हणून माऊली म्हणतात, मुद्राती पाचवी लावून या लक्ष तो आत्मा प्रत्यक्ष हरिदिसे. हां, लक्ष द्या. चाळीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. हे चाळीस टक्के विद्यार्थी म्हणजेच हे सोळाशे विद्यार्थी जे दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. प्रश्न, परीक्षेस एकूण किती विद्यार्थी बसले होते? मनाशी असा प्रश्न करा. अशी कोणती संख्या आहे, लक्ष द्या मित्रांनो, अशी कोणती संख्या आहे जिचे चाळीस टक्के म्हणजे सोळाशे होतात? ही अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो. उदाहरणार्थ अशी यक्स ही संख्या आहे जिचे चाळीस टक्के म्हणजे सोळाशे. आणि धडधड धडधड उत्तराकडे पावलं टाका, इथं मांडा. हे यक्स गुणिला चाळीस छेदस्थानी शंभर बराबर सोळाशे. चाळीस यक्स सोबत गुणिला आहेत, गुणाकार चाळीस यक्स छेदस्थानी शंभर बराबर इकडं सोळाशे. चाळीस यक्सला एकटं करा, सोळाशेकडे जाताना शंभर गुणिला. लेकरांनो लक्ष द्या, आता यक्सला एकटं करा, सोळाशे गुणिला शंभरकडे जाताना हे चाळीस आता भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. इथं हा शून्य हा शून्य कटला आणि हा भाग चारनं गेला सर, हा उरलेला शून्य चारवर. म्हणजे आता चाळीस आणि शंभरचा गुणाकार, चाळीस गुणिला शंभर हा गुणाकार चार हजार, हे उत्तर आहे. अर्थात परीक्षेस एकूण किती विद्यार्थी बसले होते लेकरांनो? चार हजार विद्यार्थी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये.
दिलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच आणि पास नापास, संकीर्ण प्रश्नसंच आणि पास नापास ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देत असणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.